याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे आता आपल्यासोबत आहेत. कृष्णा, जे काही घडतंय आता त्याबद्दल तुमच्यापर्यंत काय अपडेट्स आले आहेत?
आता काही वेळातच हे सगळं त्यांनी अचानक निर्णय घेतलेला आहे आणि ते मुंबईच्या दिशेने निघण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
हां,
मात्र अजूनही मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना पाठिंबा देणारे जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी आधी सुरुवातीला उपचार घेतले पाहिजेत, कारण की गेल्या सोळा दिवसांपासून त्यांनी अन्नाचा एक कणही घेतलेला नाही. सलाईनवरती त्यांचे त्यांचं आंदोलन सुरू होतं आणि त्यामुळे सुरुवातीला आपण स्वतः तंदुरुस्त होऊन यानंतर पुढचं आंदोलन केलं पाहिजे असं त्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मात्र जरांगे पाटील हे आताही मुंबईवर मुंबईकडे जाण्यावरती ठाम आहेत आणि ते निघालेत. गाडीत देखील त्यांचे जे निकटवर्ती आहेत ते देखील त्यांना विनंती करतायत की आपण उपचार घेतले पाहिजेत. मात्र आता ते मुंबईवर जाण्या मुंबईसाठी जाण्यावरती ठाम आहेत. मात्र अजून प्रयत्न सुरू आहेत, कार्यकर्त्यांना यश येतं का हे पाहावं लागेल. मात्र सध्या तरी हे जे अंतरवलीमध्ये आंदोलन सुरू होतं तिथून ते मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. सौरभ.
ठीक आहे. तर आधी उपचार घ्या अशी विनंती जरांगेंना सहकाऱ्यांकडून केली जाते आहे. मला सागर बंगल्यावर गोळ्या घाला असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. मी कुठल्याही स्थितीत मुंबईला सागर बंगल्यावर जाणारच असं जरांगेंनी म्हटलं आहे. आणि वाटेत जरी मला पोलिसांनी गोळ्या घातल्या तरी बेहत्तर, पण मी फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाणारच असं असं जरांगे यांनी भूमिका घेतलेली आहे. पण कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की आधी तुम्ही उपचार घ्या आणि त्यानंतर मग मुंबईच्या दिशेने जा अशी विनंती कार्यकर्ते सातत्यानं त्यांना करतायत. त्यांच्या गाडीपुढे सुद्धा कार्यकर्ते जमलेले आहेत, त्यांची गाडी पुढे जाऊ देत नाहीयेत. पण जरांगे कार्यकर्त्यांना विनंती करतायत की तुम्ही माझ्या वाटेत येऊ नका, मला मुंबईच्या दिशेनं जाऊ द्या, फडणवीसांना माझा बळी घ्यायचा आहे तर मी माझा बळी देतो, त्यांना माझा जीव घेऊ द्या असं जरांगे यांनी म्हटलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.